किती असावी हे निश्चित केलेले आहे. प्रश्न क्रमांक 14. संघाकडे शेअर रक्कम याची एकूण रक्कम 22 कोटीच्या वरती.
शांत बसा.
जिल्ह्याचे आर्थिक सत्ता केंद्र असलेल्या कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळची वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजे गोंधळ आणि गदारोळाचा आखाडा असं समीकरण गेली अनेक वर्षे सुरू आहे. यातच यंदा पहिल्यांदाच महायुतीचा अध्यक्ष असल्यामुळे सभा शांततेत होईल असा अंदाज होता. मात्र जिल्हा दूध संघातील कारभार आणि संचालक वाढीच्या निर्णयाला संचालिका शौमिका महाडीक यांनी कडाडून विरोध केला. यावेळी महाडिक आणि मुश्रीफ समर्थकांमध्ये जोरदार घोषणाबाजी झाली. गोकुळने दिलेल्या जाहिरातींच्या बिलामध्ये तफावत आहे. हा कारभार सुधारला पाहिजे, म्हणूनच मी सत्ताधारी संचालकांसोबत नसल्याची भूमिका महाडिक यांनी मांडली. तर गोकुळच्या इतिहासात पहिल्यांदाच सभासदांनी सर्व कारभाराचा लेखाजोखा ऐकून घेतला, अशी प्रतिक्रिया अध्यक्ष Navid Mushrif यांनी दिली.
आत्ताची ही सभा माझ्या प्रास्ताविकातच सर्व सभासदांनी शांतपणे ऐकून घेतली. गेले 4 वर्ष तुम्ही बघितलं असणार की अतिशय गोंधळ असायचा, परंतु ह्या आजच्या सभेमध्ये एक विशिष्ट झालं की गोकुळच्या कारभाराची माहिती सगळ्या सभासदांनी 4 वर्षानंतर 1 वर्ष का असेना ते ऐकून घेतली. त्याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांचं मी मनापासून आभारी आहे.
पण आमचा माईक बंद केला असं त्यांनी या ठिकाणी टीका पुन्हा एकदा केलेलं आहे.
कुठं माईक बंद होता? माईक चालूच होता.
त्यांनी सांगितलं आता तशी आमचा माईक बंद आहे आमच्या.
आणि सगळ्यांची प्रश्नाची उत्तरं जी आली होती ते सगळ्या MD साहेबांनी तुम्ही बघितलं, सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण त्यांनी दिले.
पण आपली लाडकी बहीण नाराज झालेली आहे, समाधानकारक उत्तरं मिळाली नाही.
आम्ही सांगितलंय त्यांना, आव्हान केलंय की तुमचं जे काय असेल म्हणणं तर लिखी द्या, आम्ही तुम्हाला संचालक मंडळाच्या आमच्या मीटिंगमध्ये तुमचं समाधानकारक उत्तरं देऊ.
सतेज पाटलांनी देखील तेच म्हटलेलं आहे की संचालकांनी संचालक च्या बैठकीत हा प्रश्न विचारले पाहिजेत, तो सभासदांबरोबर नाही.
मग मी तेच आवाहन केलं, तुमचं काही असेल तर लिखी द्या, आम्ही त्याला उत्तर देऊ.
खेळीमेळीत ही सभा पार पडली असं म्हणायचं.
सभा अतिशय खेळीमेळीत पार पडली आणि शांततेत पार पडली. गेल्या 4 वर्षामध्ये जे सभासदांनी ऐकलं नव्हतं ते माझ्या प्रस्ताविकात सगळा गोकुळचा कारभार त्यांनी या ठिकाणी ऐकला आणि 2 तास सभा चालली, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी पाहिलेला.
आपल्या या सगळ्या अहवाल वाचनामध्ये एक महत्वाची गोष्ट आपण सांगितली की गोकुळ आता आईस्क्रीम देखील आपलं स्वतःच आणणार आहे.
आणि चीज करणार आहे
खरं तर एक मोठी बातमी म्हणावी लागेल.
ते कधी कधीपासून?
होय होय, नाही आम्ही त्यावर आमचं रिसर्च चालू आहे आणि लवकरच आम्ही ते करणार आहे.
कशा पद्धतीने याचं नियोजन असणार आहे? कारण